कोल्हापूर जिल्हा प्रयोगशाळा कर्मचारी संघटनेची सभा उत्साहाने संपन्न. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा कोल्हापूरची सहविचार सभा मुख्याध्यापक संघ, विद्याभवन, कोल्हापूर या ठिकाणी रविवार दिनांक 15/9/2024 रोजी उत्साहाने संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याध्यक्ष माननीय भरत जगताप सर होते. या सभेसाठी प्रमुख अतिथी म्हणून शिक्षक आमदार माननीय प्राध्यापक जयंत आसगावकर हे उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये माजी राज्य कोषाध्यक्ष माननीय बरगल सर व राज्य उपाध्यक्ष तथा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय जगदीश शिर्के हे होते. स्वागत व प्रास्ताविक कार्याध्यक्ष माननीय संतोष देसाई यांनी केले. राज्याध्यक्ष माननीय भरत जगताप यांच्या शुभ हस्ते शिक्षक आमदार माननीय आसगावकर यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. राज्याध्यक्ष माननीय भरत जगताप सर यांचा राज्य उपाध्यक्ष माननीय जगदीश शिर्के यांच्या हस्ते बुके देऊन सत्कार करण्यात आला. माजी राज्य कोषाध्यक्ष माननीय सरगर सर यांचा जिल्हा सचिव माननीय अशोक आरेकर यांच्या हस्ते बुके देऊन सत्कार करण्यात आला. प्रयोगशाळा कर्मचारी यांचे प्रलंबित प्रश्न शासन दरबारी मांडून तसेच संघटनेची लवकरात लवकर शासन सचिव व मंत्री महोदय यांच्याबरोबर बैठक लावण्याचे आश्वासन शिक्षक आमदार माननीय आसगावकर साहेब यांनी दिले. यावेळी प्रयोगशाळा कर्मचारी यांच्या प्रलंबित प्रश्नांवर जिल्ह्यातून आलेल्या प्रयोगशाळा सहाय्यक व परिचर बंधूंनी प्रश्न विचारले व त्याला राज्याध्यक्ष माननीय जगताप सर यांनी समर्पक उत्तरे दिली. यावेळी संच मान्यता सन 2023-24मध्ये अतिरिक्त होणाऱ्या प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या समायोजनच्या प्रश्नावर माननीय शाळा न्यायाधिकरण कोल्हापूर यांच्याकडे दाद मागून स्टे घेण्याबाबत चर्चा झाली. येथे न्याय मिळाला नाही तर आपल्या प्रलंबित सर्व प्रश्नांवर शासनाचे डोळे उघडण्यासाठी शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे लवकरात लवकर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचे एकमुखी ठरले. यावेळी उपाध्यक्ष माननीय विश्वास कवडे, जितेंद्र काटकर, DR Bhoi Satpute, Ramesh Patil तसेच जिल्ह्यामधील सर्व प्रयोगशाळा सहाय्यक परिचर बंधू व भगिनी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी श्री जगदीश शिर्के.